जय हिंद मित्रांनो. नशिबाचा खेळ असतो. कधी कधी नसीब खूप रडवतं आणि कधी कधी नसीब खूप हसवतं. अशातच बरेच दिवसापासून आपण वाट बघत होतो ते म्हणजे ठाणे शहर पोलीस भरतीचं मिरिट कधीपर्यंत लागेल आणि S R P F group आठचा सुद्धा काल मिरिट लागला. अनेकांचे भविष्य उज्ज्वल झाले कारण ते या भरतीमध्ये सिलेक्ट झाले. पण हजारो तरुण असे पण होते जे रेसमध्ये उतरले होते, मैदानामध्ये उतरले होते आणि नशिबाने थोडस दगा दिला आणि एक एक दोन दोन मार्काने राहिले आहेत. आता बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आपले विद्यार्थी आहेत ज्यांचं ठाणे शहरामध्ये सिलेक्शन झालं. एकाच नाही, एकाने बिचाराने एका ठिकाणी न होता सिलेक्शन दोन ठिकाणी सिलेक्शन झालं. S R P F group आठला पण झालं आणि त्याच्यानंतर ठाणे शहराला पण झालं पोलीस शिपाई म्हणून. त्याच्यानंतर आपलेच विद्यार्थी हे सुद्धा आहेत, यांचंही सिलेक्शन झालं, S R P F unit आठ ला झालं. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ बघा, हा फोटो बघा तुम्ही, या विद्यार्थ्याला पूर्ण गुलाबाने आंघोळच घातलेली आहे. कदाचित हा क्षण प्रत्येकाच्या नशिबात नसतात, पण काही काहींच्या नशिबात असतात. आता हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय मित्रांनो, हा जो मुलगा आहे हा मुलगा फक्त वयाच्या अठरा पॉईंट पाच वर्ष म्हणजे नुकतीच अठरा वर्ष कंप्लीट केले आणि वरती फक्त पाचच महिने झाले आणि त्या पाच महिन्यामध्ये या मुलाचं पोलीसमध्ये निवड झालं ठाणे शहरामध्ये. बघू शकतात मित्रांनो, कोणाकोणाचं नशीब असं सुद्धा असतात. मेहनत ही कधीच वाया जात नाही, मेहनत ही कधीच वाया जात नाही आणि संघर्ष केल्याशिवाय सर्व काही मिळत नाही. आता सोपं थोडी आहे अठराव्या वर्षी पोलीस होणं किंवा एकोणीसाव्या वर्षी पोलीस होणं. काही काही बावीसाव्या वर्षी I P S सुद्धा झालेले आहेत आपल्या समोर. पण हे सोपं नसतं मित्रांनो, आपल्याला दिसतं सोपं पण दिसतं नसतं. आता याच ठिकाणी काही काही असेही विद्यार्थी आहेत ज्यांना वयाच्या बत्तीस वर्षापर्यंत तीस वर्षापर्यंत पोलीस भरतीमध्ये यश मिळत नाही आणि काही काही मुलं असे सुद्धा आहेत ज्या नुकतीच अठरा वर्ष कंप्लीट केले आणि त्यांना यश मिळालेलं आहे. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, इथं सर्व काही संपलं नाही. संघर्ष नेहमी आपल्याला रडवतो पण चांगलाच मात्र घडवतो. याच पद्धतीनुसार आता या दोघांचं विद्यार्थ्यांचं जर बघितलं आपण, परिस्थिती अतिशय वाईट होती आहे. मागच्या वर्षी एक एक दोन दोन मार्काने राहिलेले हे विद्यार्थी आहेत, परंतु तिथून जे प्रवास त्याने सुरू केला, शेवटच्या दिवसापर्यंत प्रवास चालू ठेवला, शेवटच्या दिवसापर्यंत मेहनत घेतली आणि ते आज यशस्वी झाले. तुम्ही सुद्धा यशस्वी होऊ शकता. फक्त काय मित्रांनो, हार मानायची नाही. असेही एक विद्यार्थी आहेत आपले जे वयाच्या तेहतीसाव्या वर्षी पोलीसमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. विचार करा, वयाच्या शेवटच्या भरतीला, शेवटच्या क्षणाला त्यांना यश मिळालेलं आहे. जे कंटिन्यू लगातार तीन ते चार वर्षापासून प्रयत्न करत होते, काय भरपूर वेळा एक एक दोन दोन मार्काने, एक एक दोन दोन मार्काने राहून गेलेत, पण शेवटी जिद्द सोडली नाही, शेवटी प्रयत्न सोडला नाही आणि ते आज यशस्वी झालेले आहेत. बघा मित्रांनो, काही मुलांसाठी हे सुखाचे क्षण असतात, पण काही मुलांसाठी हे दुःखाचे तेवढेच मोठे डोंगर असतात. काही विद्यार्थी प्रयत्न करतात, मेहनत करतात, त्यांना यशही मिळतो, पण काही मुलं असे देखील असतात जे खूप प्रयत्न करतात, खूप मेहनत करतात, पण नशिबामुळे एक एक दोन दोन मार्काने परत एकदा राहून जातात. आणि वेळ वाया कसा जातो किंवा वेळेची किंमत त्या व्यक्तींपेक्षा दुसरं कोणीच समजू शकत नाही. कारण रोज उठून प्रॅक्टिस करणं, रोज अभ्यास करणं not a joke नाही, तो जोकच नाहीये. किंवा एवढं शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणं, वर्ष दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष घासणं सोपं नसतं. पण त्यासाठी अफाट मेहनत करणारे जे काही विद्यार्थी आहेत त्यांचं सुद्धा मनोबल कुठंतरी तुटून जातं आणि कधी कधी असं वाटतं नको आहे सर्व पसारा, सर्व काही सोडून द्यावा आणि सगळ्यातून मुक्त व्हावं. पण असं नाही मित्रांनो, नशिबाचा खेळ असा पण असू शकतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की वयाच्या तेहतीसाव्या वर्षी शेवटच्या भरतीला मुलगा सिलेक्ट झाला, त्या पद्धतीने कोणाचं नशीब कुठं असेल काही सांगू शकत नाही. आता काही मुलं बोलत होते, सर तुम्ही नशिबाच्या गोष्टी नशिबाच्या गोष्टी का करतायत? बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपण जिंकतो ना किंवा आपण यशस्वी होतो ना, त्यावेळेस सुद्धा नशिबाला चांगलं म्हणणं खूप चांगलं असतं. आणि ज्या वेळेस आपण हारतो ना, आपली सगळी हार आपल्या नशिबावरती फोडलं तेही खूप चांगलं होतं. याच्यामधून तुम्हाला डिप्रेशन मधून बाहेर पडायला बळ मिळतो. बघा मित्रांनो, जरी काही कारणास्तव तुम्ही पोलीस होण्यापासून राहिले असेल तर संघर्ष किंवा शर्यत इति इथेच संपली असं नाही. एक मन लक्षात कायम ठेवा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. बघा मित्रांनो, ज्या विद्यार्थी असे पण असू शकतात ज्यांची शेवटची भरती होती आणि तरी सुद्धा ते एक एक दोन दोन मार्काने राहून गेले, असे विद्यार्थ्यांनी जास्त डिप्रेशन मध्ये न जाता पुन्हा एकदा आपल्या नशिबामध्ये खूपच काहीतरी चांगलं होणार आहे म्हणून आपल्याला पोलिसाचं पद मिळालं नाही असं समजून इतर मार्ग शोधण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, मार्ग भरपूर आहेत, भरपूर असे क्षेत्र आहे ज्यामध्ये तुम्ही चांगलं करिअर करू शकतात, ज्यामध्ये तुम्ही चांगलं मोठ्या स्टेप पर्यंत जाऊ शकतात. लक्षात घ्या, पोलीस झालो नाही म्हणून तिथंच सर्व काही संपलं असं कधीच नाहीये.
नशीब आपल्याला ज्या ज्या वेळेस आपला दरवाजा एक बंद होतो ना, त्या त्या वेळेस आपल्या बाहेर पडण्यासाठी दुसरा दरवाजा नेहमीच उघडावर असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि ज्यांचं वय कमी असेल मित्रांनो, येणाऱ्या डिसेंबर पोलीस भरतीसाठी जोरदार तयारी करा. असं टार्गेट ठेवा, आज या वर्षी ज्या ठिकाणी तुम्हाला हार मिळालेली आहे, पुढच्या वर्षी त्याच ठिकाणी छाती ठोकून तुम्ही लागले पाहिजे, अशी तयारी करा. बस मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.